नमस्कार मित्रांनो, डी gukesh वर्ल्ड चॅम्पियन झाल्यापासून या जगज्जेत्या खेळाडूच्या खेळाची रहस्य किंवा गुपितं जाणण्याचा प्रयत्न आपण सगळे करतोय. त्याच्यामध्ये त्याचा प्रॅक्टिस असेल, त्याचे पॅरेंटिंग असेल, त्याच्या पालकांनी केलेलं काम असेल, त्याच्या कोचेसनी केलेलं काम असेल, या सगळ्या व्यतिरिक्त एक वेगळा मुद्दा आपल्यासमोर आणण्यासाठी हा व्हिडिओ मी करतोय. त्याच्यामध्ये unlocking the secrets of world's best chess player असं म्हणता येईल आपल्याला. त्याच्यामध्ये जी टीम आहे बेसिकली त्याला सपोर्ट करणारी टीम, त्याला सेकंड्स असं म्हणतात बुद्धिबळाच्या विश्वामध्ये. सेकंड्स टीम म्हणजे सपोर्ट करणारी टीम. या टीम बद्दल थोडीशी माहिती तुम्हाला द्यायची होती. याच्यात सगळ्यात महत्वाचं हे जी टीम आहे त्याची जी स्ट्रॅटेजी आहे, बेसिकली डिंग लिरेन बरोबर जी सिंगापूरमध्ये मॅच झाली. आता डिंग लिरेन हा स्वतः वर्ल्ड चॅम्पियन आहे होता म्हणजे, आणि त्याला टफ कॉम्पिटिशन स्पर्धा देण्यासाठी त्याच तुल्यबळ त्याच प्रकारची तयारी करण्याची आवश्यकता होती. त्यामुळे त्याचे बारकावे, त्याच्या खेळण्याच्या पद्धती, त्याचे डावपेच हे सगळे लक्षात घेतल्यानंतर gukesh विश्वनाथन आनंद जे मेंटर आहेत gukesh, त्यांनी विचार करून थोडीशी फिल्डिंग लावली असं म्हणता येईल. या फिल्डिंगचा जो मूळ हेतू होता तो असा होता, the goal was to surprise Ding early. म्हणजे खेळ सुरू झाल्यानंतर डिंग लिरेनला सुरुवातीलाच थोडासा धक्कादायक असा खेळ करून चकवा द्यायचा प्रयत्न करण्यात येणार होता. त्यामुळे gukesh ला ऍडव्हान्टेज मिळालं असतं आणि त्यांच्या ज्या लाईन्स आणि इव्हॅल्युएशन असतात खेळताना जे करतात त्याच्यामध्ये पण ज्या ज्या गोष्टींची डिंगनी तयारी केलेली नसेल, डिंग लिरेननी तयारी केलेली नसेल, अशा अशा क्षेत्रामध्ये त्याला पकडण्याचा जास्त प्रयत्न करण्यात येणार होता. It wasn't just about finding sharp ideas with white, it was about getting a fighting game and maintaining the momentum. हा त्यांच्या खेळाचा गेम होता. बेसिकली डिंग लिरेन हा विश्वविजेता असल्यामुळे त्या काळाचा, म्हणजे डी gukesh ने हरवण्याच्या आधीपर्यंत तो जगज्जेता होता आणि त्याला जेव्हा एक तुल्यबळ स्पर्धा द्यायची तर सगळे डावपेच आपल्याला आखता आले पाहिजेत आणि ते योग्य वेळी मांडता आले पाहिजेत. याच्यामध्ये टाइम प्रेशर हा सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे, कारण 14 गेम्स जे होते त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर 3 डी gukesh जिंकला, 2 डी लिरेन जिंकला आणि बाकीचे ड्रॉ झाले. तर हा जो ट्रिमेंडस प्रेशर येतो टाइमचा आणि गेम खेळताना, मला वाटतं त्याचा ह्या स्ट्रॅटेजीचा बळी ठरला डिंग लिरेन आणि त्याला यांनी एका कॉर्नरमध्ये ढकलला. शेवटी 14व्या गेममध्ये त्याला या आउट ऑफ प्रिपरेशन कॉर्नर जो होता त्याच्यामध्ये थोडा सरप्रायझिंग मूव्ह अँड टॅक्टिक्स करून या gukesh च्या टीमने त्यांना तिकडे ढकललं असं म्हणता येईल. मग या टीममध्ये कोण होतं आणि त्यांनी असं काय प्लॅनिंग केलं होतं हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर ह्या टीमचं प्लॅनिंग करताना माइंडसेट ऑफ अ चॅम्पियन म्हणजे काय, की chess ही मेंटल गेम असते आणि युनिक माइंडसेट आपल्याला ठेवावा लागतो. त्यानंतर अंडरस्टँडिंग, खेळाची अतिशय खोल अशी माहिती असणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी, टॅक्टिक्स, सायकोलॉजी समोरच्या प्लेअरची आणि आपली पण. मला आठवतं पहिली गेम जे हरल्यानंतर या सिंगापूरच्या मॅचमध्ये 14 पैकी पहिली गेम हरल्यानंतर जेव्हा डी gukesh मागे चालला होता हॉटेलला, तेव्हा विश्वनाथन आनंदनी त्याला लिफ्टमध्ये सांगितलं होतं की तू पहिली गेम हरलायस, तुझ्याकडे 13 आहेत. मी जेव्हा पहिली गेम हरलो होतो माझ्याकडे 11च होते, 11च गेम मला जिंकण्यासाठी होते. त्यामुळे हे जे धाडस किंवा मोटिवेट करण्याचा प्रकार आहे तो अतिशय महत्वाचा. आणि हे सगळं होत असताना डिसिप्लिन, फोकस आणि डिटर्मिनेशन, स्ट्रॉंग सेन्स पाहिजे डिसिप्लिनचा, फोकस पाहिजे आपल्या कामावर आणि डिसिप्लिन पाहिजे. डिसिप्लिनची प्रॅक्टिस असेल किंवा विश्रांती घ्यायची असेल किंवा मनशांती ठेवण्याची, मन शांत ठेवण्याची असेल, या सगळ्या गोष्टी. त्यानंतर या गेममध्ये ही झाली पहिली गोष्ट. पहिली गोष्ट म्हणजे the mindset of a champion. दुसरी गोष्ट art of pattern recognition. समोरचा खेळाडू बुद्धिबळात 64 खेळ असल्यामुळे त्याचे जे अपोजिट आपल्या प्रतिस्पर्ध्याचे जे गेम पॅटर्न्स आहेत ते जाणणं, ते ओळखणं आणि त्याच्यानंतर तो त्याचा पुढचा मूव्ह अँटिसिपेट करणं हे अतिशय महत्वाचं. आणि या गेममध्ये सगळ्यात महत्वाचा पाठ हाच असतो की पुढचे जे गेम्स आहेत आपल्या प्रतिस्पर्ध्याचे ते मूव्ह अँटिसिपेट करून त्याच्यावर आपल्या रिॲक्शन अँटिसिपेट प्लॅन करणं आणि ते आपल्या रिॲक्शनवर तो प्रतिस्पर्धी जे काय मूव्ह करेल त्याच्यावर, म्हणजे हा जो ifs and buts, ifs and बट्सचा game आहे, लूप आहे, लूप, इन्फिनिट लूप, तो बुद्धिबळाचा सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे. आणि हे सगळं करताना एक व्हिज्युअलाइज करण्याची ताकद पाहिजे आणि बोर्ड अनालाइज करण्याची ताकद पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं समोरचा खेळाडू कोणता मूव्ह करेल त्यानुसार आपली रणनीती काय असेल हे जाणून घेणं. तिसरी गोष्ट मास्टरिंग the opening. बुद्धिबळाच्या खेळामध्ये ओपनिंग सगळ्यात महत्वाची असते. व्हाईट जे असतात ते ओपन करतात असं जनरली आहे. तर ओपन करणारा जो असतो खेळाडू त्या मॅच मधला, त्याच्याकडे जो इनिशिएटिव्ह असतो मॅचचा तो असतो. मग या ओपनिंगचे जे आहेत क्रुशियल फाउंडेशन असतो chess चा, ओपनिंगचे प्रकार कोणते आहेत, समोरच्या प्रतिस्पर्ध्याला कोणत्या प्रकाराने आपण नामोहरम करू शकतो, किंवा सध्याच्या घडीला आपली जी लॉंग टर्म स्ट्रॅटेजी आहे गेमची त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा ओपनिंग सगळ्यात जास्त सुटेबल असू शकतो, हे सगळे जे प्रकार आहेत, principles of opening theory, control of the centre, development of pieces and king safety. Ultimately king safety सगळ्यात महत्वाची, कारण किंग नसेल then we are checkmate. त्यामुळे हे जे मास्टरिंग the opening आहे त्याच्यावर जास्त फोकस ठेवावा लागतो. त्यानंतर डेव्हलपिंग टॅक्टिकल व्हिजन, म्हणजे आपण गेम कोणत्या, आपला जो गेम आहे बुद्धिबळाचा असा मॅच आहे, सामना आहे, त्याला आपण कोणत्या प्रकारे हाताळतोय, त्याच्यामध्ये आपण कोणत्या क्लुप्त्या आणि आडाखे वापरतोय हे महत्वाचं. आणि त्याचबरोबर आपण कोणत्या आडाख्या आणि क्लुप्त्यांमध्ये स्ट्रॉंग आहोत आणि समोरच्या प्रतिस्पर्धी कोणत्या आडाख्या आणि क्लुप्त्यामध्ये स्ट्रॉंग आहे आणि वीक आहे, कमजोर आहे, हे लक्षात घेणं अतिशय महत्वाचं असतं. त्यानंतर त्याच्या समोरच्या प्रतिस्पर्ध्याचे टॅक्टिकल पॅटर्न्स, त्याची जी मेंटॅलिटी आहे त्यानुसार तो कोणत्या प्रकारच्या खेळाला जास्त प्राधान्य देतो हे महत्वाचं. त्यानंतर जे स्पॉट्स, थ्रेट्स किंवा कॉम्बिनेशन असतात त्याचा अभ्यास असणं महत्वाचं. हे टॅक्टिकल पझल सॉल्व्ह करून किंवा याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून याच्यावर टॅक्टिकल व्हिजन डेव्हलप करता येते. त्यानंतर पॉवर ऑफ एंड गेम सगळ्यात महत्वाचं. त्याच्यामध्ये कोणताही मॅच आपल्याला जिंकायचं असेल तर आपला एंड गेम खूप स्ट्रॉंग पाहिजे. समोरच्या प्रतिस्पर्ध्याला कॉर्नर कॉर्नरमध्ये पकडल्यानंतर पूर्णपणे संपवण्यासाठी त्याला तिथून कोणतेही परतीचा मार्ग सापडू नये यासाठी जे काही प्लॅनिंग किंवा जे काही मूव्ज आपल्याला डोक्यामध्ये तयार करावे लागतील किंवा तयार ठेवावे लागतील त्याची अंडरस्टँडिंग आणि त्याची अंडरस्टँडिंग फक्त अंडरस्टँडिंग महत्वाची नसून त्या प्रत्यक्षात उतरवता आल्या पाहिजेत योग्य वेळी. टाइम प्रेशर असतो, मोठ्या स्पर्धेचं टेन्शन असतं, लोकांच्या अपेक्षा असतात, कॅमेरे चालू असतात वगैरे वगैरे. हे जे सगळ्या गोष्टी आहेत त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करून एंड गेम मॅच संपवायची कशी याच्यावर फोकस करावा लागतो. त्याचबरोबर ही अंडरस्टँडिंग जर डीप नसेल आपल्या खेळाची तर एंड गेम थिअरीमध्ये आपण किती प्रॅक्टिस केली, मनामध्ये किती गोष्टी ठेवल्या तरी त्या प्रत्यक्षात उतरवता येत नाहीत. कारण एक तर असतो आपली स्वतःची आपल्या कल्पना प्रत्यक्षात उतरवण्याची कॅपॅसिटी, त्याचबरोबर आपला प्रतिस्पर्धी त्याला रिॲक्ट कसं करतो, त्याला प्रतिक्रिया कशी देतो, त्यानुसार आपण आपले बदल करू शकतो का, या गोष्टी महत्वाच्या. आणि हे जे सिक्वेन्स आहेत मूव्सचे ते पण आपल्या लक्षात आले पाहिजे. त्यानंतर ह्याच्यामध्ये pawn promotion, king and pawn end games, rook end games, हे जे प्रकार आहेत वेगवेगळ्या प्रकार बुद्धिबळाचे एंड गेमचे, त्याच्यामध्ये पण आपल्याला प्रावीण्य मिळवता आलं पाहिजे. हे मी फक्त बोलतोय टॅक्टिकल खेळाबद्दल, बाकीच्या मी mental discipline, physical discipline, exercise या गोष्टीबद्दल बोलतच नाही, किंवा पॅरेंटिंग, त्याची तयारी कशी झाली वगैरे या गोष्टी. बेसिकली सगळ्यात तुम्हाला एक मजेची गोष्ट सांगायची झाली तर 14 गेम खेळण्यासाठी मी म्हणतो तुम्ही फक्त त्या खुर्चीवर बसा तेवढा वेळ, त्या इमेन्स प्रेशर खाली तुमचा ब्रेन ओव्हरवर्क करतो युटिलायझेशन, तर you can imagine तो डीप कसा फ्राय होत असेल मेंदू. ते अतिशय महत्वाचं आहे. कारण जे काही आपण प्लॅन करतो ते एसी रूममध्ये किंवा आपल्या घरामध्ये किंवा आपल्या कोचिंग सेंटरमध्ये प्लॅन करणं वेगळं आणि वर्ल्ड कपची किंवा वर्ल्ड चॅम्पियनशिपची मॅच खेळताना ते प्रत्यक्षात उतरवणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. तर हे सगळं शिकवण्यासाठी मग डी गुकेशने त्याच्या यशाचं गुपित काय बेसिकली हे सगळं सगळ्यांनाच करावं लागतंय. हे जे टॅक्टिक्स आहेत या सगळ्यांना फॉलो करावं लागतात. मग गुकेशने असं काय केलं, या सगळ्या टॅक्टिक एक इंडिव्हिज्युअल, एक वैयक्तिक माणूस करू शकत नाही. पालक तुम्हाला सपोर्ट करतील पण अल्टिमेटली गेम तुम्हालाच खेळायचा आहे आणि बुद्धिबळाचा गेम हा मेंदूचा गेम आहे, त्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला मदत लागणारच आहे. मग त्याने टीम कशी तयार केली? विश्वनाथन आनंद हे जे त्याचे मेंटर आहेत, ज्यांचा स्वतःचा फिडे chess रेटिंग 2750 आहे, तर ज्यांना आपण निक फ्युरी म्हणू शकतो. तुम्ही जर ॲव्हेंजर पाहिला असेल तर निक फ्युरी हा जो माणूस आहे तो निक फ्युरी हा जगातल्या आपल्या प्रतिस्पर्ध्यांचा नाश करण्यासाठी जे अव्हेंजर्स आहेत, इंडिव्हिज्युअल जे स्टार्स आहेत ज्यांच्याकडे अफाट एक वेगवेगळ्या प्रकारची अफाट ताकद आहे, त्या सगळ्या अव्हेंजर्सना एकत्र घेऊन येतो आणि तो निक फ्युरी त्या अव्हेंजर्सचा टीम लीड करतो आणि तो मग त्या प्रतिस्पर्ध्याला नामोहरम करतो. तर आपल्या विश्वनाथन आनंद यांनी पण निक फ्युरीची भूमिका इथे बजावलेली दिसते. निक फ्युरींनी जी या क्षेत्रामध्ये जे अव्हेंजर्स आहेत त्या अव्हेंजर्सला गुकेशला मदत करण्यासाठी एकत्र आणलं असं म्हणता येईल. म्हणजे gukesh जर कॅप्टन अमेरिका असेल तर निक फ्युरी म्हणजे विश्वनाथन आनंद यांनी ब्लॅक विडो, त्यानंतर आयर्न मॅन, हे जे बाकीचे सगळे हल्क वगैरे आहेत, हे बाकी सगळ्यांना गोळा केला असं म्हणता येईल आपल्याला. विश्वनाथन आनंद यांनी कोणाला कोणाला हे केलं, कोणाकोणाला त्यांनी अप्रोच केला. सगळ्यात पहिला ग्रेगोर्स गायस्की हा जो पोलिश ग्रँडमास्टर आहे, ज्याचा फिडे chess रेटिंग 2547 आहे, त्याला एक स्ट्रॅटेजीज आणि बॅटल रेडीनेससाठी त्याला आपल्या टीममध्ये सामील करून घेतला. त्यानंतर जॅन दुदा हा जो पोलंडचा ग्रँडमास्टर आहे, 2740 त्याचं फिडेचं chess रेटिंग आहे. हा फॉर्मर वर्ल्ड कप विनर आहे आणि क्रिएटिव्ह प्लेसाठी याला ओळखला जातो. आणि ट्रेनिंग गेम्स आणि या प्रॅक्टिस मॅच ब्लिट्स गेममध्ये जवळजवळ 300 ऑनलाईन गेम्स तो gukesh बरोबर या कॅन्डिडेट्सच्या स्पर्धे दरम्यान आणि वर्ल्ड कप वर्ल्ड चॅम्पियनशिपच्या स्पर्धेत खेळला. हे जे प्रॅक्टिस करतात gukesh आणि टीम, त्याचा प्रत्यक्ष उतरण्यासाठी ते बुद्धिबळाच्या पटावर त्यांनी त्याचं प्रॅक्टिस केलं पाहिजे, यासाठी या यान दुधाची अतिशय महत्वाची मदत झाली असं म्हणता येईल. त्यानंतर अनेक पोलिश ग्रँडमास्टर रादोस्लाव वोयताशक, ज्याचा फिडे chess रेटिंग 2658 आहे, यांनी पण याच्यामध्ये या टॅक्टिकल डिसिजन मेकिंग आणि प्रॅक्टिस आणि प्रिपरेशन मध्ये खूप मोठी मदत केली. त्यानंतर आपला भारतीय ग्रँडमास्टर पेंटाला हरिकृष्णा, हरी म्हणतात त्याला, त्याचं फिडे chess रेटिंग 2695 आहे. त्यांनी पण त्याची चायनीज जो आधीचा प्रतिस्पर्धी होता जू वेन जून यांनी 2023च्या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये चायनीज लोकांची मनस्थिती कशी असते, त्यांचा माइंडसेट काय असतो, त्यांचे अप्रोच कसा असतो, त्यांच्या टॅक्टिक्स काय असतात, त्यांच्या स्ट्रॅटेजीज काय असतात, या सगळ्यांची त्याला माहिती असल्यामुळे पेंटाला हरिकृष्णाने gukesh ला चायनीज प्रतिस्पर्धेवर मात करण्यासाठी चांगली त्यांची आतल्या गोटातल्या खबरी दिल्या असं म्हणता येईल थोडक्यात, किंवा ते ज्या प्रकारे मदत प्रिपरेशन करतात चायनीज लोक त्याची माहिती दिलेली आहे. त्यानंतर जर्मन ग्रँडमास्टर आहे व्हिन्सेंट केमार्क, ज्याचं फिडे chess रेटिंग 2733 आहे. त्यांनी ओपनिंग प्रिपरेशन मध्ये खूप चांगली मदत डी gukesh ला केली. आणि सगळ्यात शेवटी यान क्लिमोस्की हा पोलिश इंटरनॅशनल मास्टर आहे, अतिशय तरुण वयाचा माणूस आहे, मुलगा आहे, ज्याचं फिडे chess रेटिंग 2514 आहे. त्यांनी इनोव्हेटिव्ह आयडियाज आणि प्रिसिजन ओपनिंग अनालिसिस हे करण्यामध्ये डी gukesh ला मदत केली असं डी gukesh ने स्वतः सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त विश्वनाथन आनंद हे मेंटर आहेतच आणि वाका आणि ती त्यांची संस्था आहे वेस्टब्रिज, त्यांनी त्याला मदत केलेली आहेच. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचा आणि सगळ्यात शेवटी जो मेंटल कंडिशनिंग कोच आहे पॅडी अप्टन, यांनी भारतीय क्रिकेट बरोबर खूप मोठं काम केलंय गेल्या 10-15 वर्षामध्ये. राहुल द्रविड, सचिन तेंडुलकर, विराट कोहली यांच्यासारख्या अगदी दिग्गज खेळाडूंना पण त्यांनी मेंटल कंडिशनिंग करून, कोचिंग करून जगज्जेता बनवलेला आहे. तर त्या पॅडी अप्टन हा पण जवळजवळ 6 महिने डी gukesh बरोबर काम करत होता, मेंटल कंडिशनिंग कशी करायची. त्याचं एक अतिशय चांगलं अनालिसिस आहे. तो म्हणतो की रिझल्ट जो आहे, प्रॉब्लेम असा होतो म्हणे, इगो आणि रिझल्ट याचा सगळ्यात मोठा इश्यू आहे. आपला इगो जो आहे तो आपल्याला रिझल्ट पाहिजे असतात आपल्या इगोला, आणि आपला इगो काय म्हणतो, मला सगळ्यांनी ओळखलं पाहिजे, मला सगळ्यांनी वाहवा केली पाहिजे, माझं कौतुक केलं पाहिजे वगैरे.
आणि ह्या इगोमुळे आपण रिझल्ट जो फ्युचरमध्ये किंवा पास्टमध्ये असतो त्याच्यावर फोकस करतो आणि वर्तमान काळावर आपलं लक्ष कमी राहतं. त्यामुळे त्याचं म्हणणं असं आहे की आपण रिझल्टवर फोकस नाही केला पाहिजे. 100%, 150% जे आता आहे प्रेझेंटमध्ये तुम्ही तुमची तयारी करा, प्रिपरेशन करा आणि ती प्रत्यक्षात उतरवा आणि रिझल्ट येईल त्याच्यावर तुमचं यश किंवा अपयश अवलंबून नाही पाहिजे. कारण बाकीच्या लोकांच्या जरी अपेक्षा तुमच्याकडून यशस्वी होण्याच्या असल्या तरी पण तुम्ही जोपर्यंत आत्ता समोर जे काय आहे, रिझल्ट हा फ्युचरमध्ये असतो, आत्ता आपण काय करतो प्रोसेस ती अतिशय महत्वाची. त्यामुळे आपल्या प्रोसेसवर जर फोकस केलं तर रिझल्ट जे फ्युचरमध्ये असतात किंवा रिझल्ट जे पास्टमध्ये असतात भूतकाळामध्ये, त्याला आपण त्याचे जे अपेक्षेचं अवास्तव ओझं असतं ते मॅनेज करू शकतो किंवा त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करू शकतो, असं त्याचं म्हणणं होतं. आणि याचा मला बऱ्यापैकी फायदा डी गुकेशला झालेला दिसून येतो. कारण 14व्या मॅच पर्यंत त्यांनी जेव्हा डिंग लिरेनला पुश केला तेव्हा 14व्या मॅच मध्ये डिंग लिरेन सारख्या जगज्जेत्या खेळाडूंनी जी अमॅच्युअर मिस्टेक केली त्यामुळे डी gukesh हा वर्ल्ड चॅम्पियन झाला असं म्हणता येईल. पण ती अमॅच्युअर चूक करण्यासाठी जी परिस्थिती निर्माण केली त्यामध्ये डी gukesh आणि त्याच्या या टीमचा पूर्ण सहभाग आणि हातभार लागलेला आपल्याला दिसून येतो. आणि त्यामुळेच डी gukesh या जगज्जेत्या विश्वविजेत्या बुद्धिबळपटूचा जे यशाचं गुपित आहे ते त्याची टीम आहे. मग त्या टीममध्ये जे मी आता जी नावं घेतली, त्याच्या टीममध्ये ग्रेगॉर्स गायस्की असेल, जान दुदा असेल, दुसरा वैताशक असेल, पेंताला हरिकृष्ण असेल, विन्सेंट किमार असेल, यान क्लिमकोस्की असेल, यांची आडनावं <laughs> कोस्की असेल किंवा बॅडी अप्टन असतील किंवा विश्वनाथन आनंद असेल आणि ऑब्व्हियसली पॅरेंट आणि त्याची जी शाळा आहे, या सगळ्यांनी जी आपल्याला त्याला सपोर्ट केला त्याचं तेच त्याच्या डी गुकेशच्या यशाचं गुपित आहे असं म्हणता येईल. धन्यवाद.